हॅलो नमस्कार, मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी बनवत आहे गाजरचा हलवा. यासाठी मी अर्धा किलो गाजर घेतले, ते चांगले स्वच्छ धुवून त्याची साल काढून किसून घेतले आणि तूप टाकून चांगले परतून घेतले. हे गावरान तूप मी घेतले घरी बनवलेलं. हलव्यामधलं पाणी सुकेपर्यंत चांगलं परतून घेते मी. हे मी दहा ते पंधरा मिनटे चांगले भाजून घेतलं एकदम मंद आचेवर. जास्त भाजलं का मग ते चांगली टेस्ट पण येते त्याला. अजून मी थोडंसं तूप टाकून घेतलं. इथे मी गाजरचा हलवा बनवते तोपर्यंत एक साईडला मी चहा पण ठेवला. आता इथे बघू शकता गाजर एकदम कोरडं झालं. कोरडं झालं का मग दूध टाकते मी. दूध भरपूर टाकते गाजरच्या हलव्यासाठी, म्हणजे टेस्ट पण चांगली येते. इथे मी अर्धा किलो गाजरच्या हलव्यासाठी अर्धा लिटरला थोडंसं कमी दूध होतं, एवढं दूध टाकून घेतलं मी. आता मी इथे थोडी साखर टाकून घेतली, कारण आमच्या घरात जास्त गोड नाही कोणाला आवडत, त्याच्यामुळे मी थोडीच टाकली. दूध आटेपर्यंत चांगलं शिजून दिलं मी. इकडे मी एक साईडला स्वयंपाकाला पण सुरुवात केली. संध्याकाळची वेळ होती ही. इथे तुम्ही ड्रायफ्रूट्स पण टाकू शकता. हलवा जवळजवळ होतच आला, थोडंसं आटायचं बाकी आहे, मग तयार झाला हलवा. जर तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर प्लीज लाईक शेअर करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ.